महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती संभाजी राजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, आद्य क्रांती उमाजी नायकांचा जय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने कोटी कोटी अभिवादन करण्यासाठी आज पुरंदर तालुक्यातील सर्व क्षेत्रातील बहुजन इथे मानवंदना देण्यासाठी आले होते. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे देवाचंच दुसरं रूप असं मी स्वतः मानतो. कोट्यावधी खितपत पडलेल्या जनतेला एकांकी लढा देत एवढ्या प्रचंड समाज व्यवस्थेला त्यांच्या विरोधात जाऊन आपल्या लोकांच्या हक्कासाठी प्रचंड असा लढा, अद्वितीय असा लढा, इतिहासात इतर कुठेही इतका मोठा लढा नाही आणि लाखो कोट्यावधी लोकांना मोकळा श्वास घेण्याचा आणि सन्मानाने जगण्याचं साधन हे बाबासाहेबांनी केलं. आणि म्हणून युगपुरुष, देवपुरुष असं म्हटलं तर जरासुद्धा वावगं होणार नाही. बाबासाहेब संपूर्ण समग्र विश्वाचं एक आदर्श असं नेतृत्व आणि व्यक्तिमत्व निश्चितपणे एका समाजापुरतं मर्यादित नव्हे, पण त्यांचे विचार, त्यांचं शिक्षण, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा चाणाक्ष चाणाक्षपणा, समाजाच्या प्रती असणाऱ्या संवेदना, मानसशास्त्र, समाज पुढे कसा गेला पाहिजे हे पुढच्या शंभर दोनशे वर्षामध्ये भारत कसा पुढे जाईल याच्या बाबतीतला इतका दूरदृष्टीने विचार करून देशाचं संविधान देखील त्यांनी बनवलं. जोपर्यंत चराचर आहे, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे, तोपर्यंत बाबासाहेबांनी दिलेला हा अनमोल संविधानाचा ठेवा हा संपूर्ण मानवजातीला दिशा देत राहील असं माझं स्वतःचं मत आहे. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.